Ambernath मध्ये येऊन भांडूपच्या एका सराईत गुन्हेगारानं धोकादायक पद्धतीनं फटाक्यांची आतषबाजी करत सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण केलाय. या प्रकरणी Ambernath पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. आरोपी शहाबाज याकूब मल्लिक उर्फ सज्जू हा भांडूपच्या खिंडीपाडा परिसरात राहणारा असून त्याच्यावर वेगवेगळे अठरा गुन्हे दाखल आहेत. हा गुन्हेगार Ambernath च्या न्यू कॉलनी परिसरात एकवीस ऑक्टोबर रोजी एका लहानशा मैदानात अत्यंत ज्वलनशील फटाक्यांची नागरिकांच्या दिशेनं आतषबाजी करून दहशत माजवण्याचा प्रयत्न करत होता. उपस्थित नागरिकांना गंभीर दुखापत होईल अशी ही आतषबाजी असल्यामुळं नागरिक देखील भयभीत झाले होते. दरम्यान या गुन्हेगारानं या धोकादायक फटाक्यांच्या आतषबाजीचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल केला. या प्रकाराची माहिती भांडूप पोलिसांना मिळताच त्यांनी Ambernath पोलिसांशी संपर्क साधून या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी फरार झाला असून Ambernath पोलीस त्याचा शोध घेत आहेत. Ekmat news, Ambernath.